धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एकोणीस मधील शंभर फुटी रोडच्या दुरवस्थेकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार फारुख शहा यांच्या मार्गदर्शनाखाली आझाद हिंद संघटनाचे संस्थापक अध्यक्ष रफिक शाह पठाण यांच्या यांच्या नेतृत्वात धुळे महानगरपालिका प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. यासंदर्भात पक्षाच्या वतीने आयुक्तांना निवेदन देऊन परिसरातील गंभीर समस्या तातडीने सोडवण्याची मागणी करण्यात आली आहे. या भागात रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. उघड्या आणि तुंबलेल्या गटारींमुळे रोगराईचा धोका वाढला असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. परिसरात शाळा असूनही रस्त्यांची अवस्था दयनीय असल्याने आणि वाहतूक जास्त असल्याने नेहमी अपघात घडत आहेत. इतकेच नव्हे तर बंद पथदिव्यांमुळे रात्रीच्या वेळी चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. उघड्या गटारींमुळे वाढलेल्या मोकाट जनावरांकडून लहान मुलांवर हल्ले होत असल्याचा गंभीर आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती, नियमित स्वच्छता, कचरा संकलन आणि बंद पथदिवे सुरू करण्याची मागणी पक्षाने केली आहे. या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही प्रशासनाला देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी डॉक्टर सरफराज अन्सारी, दीपा मॅडम, सोहेल काझी, निजाम सय्यद, माजिद पठाण, रफिक काजी, नोमान शहा, समीर खान, फातिमा मॅडम, रईस मंसुरी, राजू खान, आसिफा सय्यद, जुबेदा शहा, महिमुना अन्सारी आदी उपस्थित होते.
प्रभाग उन्नीस सौ फुटी रोड, इतने बड़े बड़े गड्ढे हो गए कि वहाँ पर दो स्कूल के गाड़ियाँ पलट गए, एक बच्चे का एक्सीडेंट हुआ, दोनों पैर से चले गए। रात में लाइट नहीं और अचानक कुत्ते का इतना वाड़ हो गया है कि सारे गांव के कुत्ते अपने पालिका के अधिकारी ला रहे और सौ फुटी पे छोड़ रहे।
रोड पे थोड़ी लाके उधर.
नहीं ना साहब, मेरे पास सब वीडियो है, मेरे पास वीडियो फोटो सब है. प्लस जो डिवाइडर पे इतनी गंदगी है कि कई सालों से उसको हाथ नहीं लगाए, इतनी इतनी मट्टी है.
नहीं, डिवाइडर का दो महीने पहले किया था, लेकिन और बोल देंगे साईनाथ को.
वार्ड क्रमांक एकोणावीस येथे शंभर फुटी रोड वर्जी रोडपासून चाळीसगाव रोडपर्यंत व तेथून हायवेपर्यंत पूर्ण रस्त्यावर मोठमोठे खड्डे झालेले आहे. त्याच्यामुळे मागच्या काही दिवसापूर्वी शाळेची एक रिक्षा गाडी पलटून गेली, त्याच्यात काही शाळकरी मुले जखमी झाले. एक साधारण ॲक्सिडेंट झाला, पण त्याच्यामुळे एका व्यक्तीचे दोघं पाय निकामी झाले. म्हणून प्रशासनाने तातडीने शंभर फुटी रस्त्याचे खड्डे भरावे. तसंच वार्ड क्रमांक एकोणावीस इथे संपूर्णपणे लाईट बंद झालेले आहेत किंवा खराब झालेले आहेत किंवा काही लाट लाईट असे आहेत ज्यांचे लाईटच पडत नाही, पिवळे पडून गेलेले आहेत, ते सर्व लाईट लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावी. तसेच आरोग्य विभागाचे जे कर्मचारी आहेत किंवा एस आय आहेत, हे लोक आणि शंभर फुटी रस्त्यावर अजिबात लक्ष देत नाही. पूर्ण डिवायडर घाणीने घाणीने भरून गेलेला आहे. तसेच आजूबाजूच्या पूर्ण परिसरामध्ये गंदगी वाढलेली आहे, कचऱ्या वाढलेले आहे. हे सर्व आंदोलन, हे सर्व समस्या जर येत्या पंधरा दिवसात सुटली नाही तो माननीय माजी आमदार फारुख शाह साहेब यांच्या आदेशानुसार पंधरा दिवसानंतर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व त्यानंतर होणारे दुष्परिणामाच्या सर्व सर्व जबाबदारी महानगरपालिकेवर राहील, ही गवाही देतो.